चालू आहे.
सिडको प्रशासन काय म्हणतंय?
Jay_Bharat, जय संविधान. Jay_Bharat, जय संविधान. मी ॲडव्होकेट प्रकाश विजय कदम. आदिवासी फणसवाडी घर बचाव आंदोलन दिवस चौदा. सिडको भवनच्या बाहेर हे आदिवासी बांधव नऊ तारखेला सिडको प्रशासनाने या ठिकाणी आदिवासींची घरं तोडली. आदिवासींना बेकायदेशीरपणे पुनर्वसन न करता त्यांच्या मूलभूत अधिकाराचं हनन करता या ठिकाणी सुप्रीम कोर्ट असं म्हणतं, राईट टू शेल्टर आर्टिकल एकवीस मध्ये हा फंडामेंटल राईट आहे, म्हणजे प्रत्येक नागरिकाला घर मिळणं हा त्याचा मूलभूत अधिकार असं सुप्रीम कोर्ट सांगतं. तरी सुद्धा ही लहान मुलं आज घेऊन ही आदिवासी बांधव रोडवरती बसलेले आहेत. तुम्ही बघू शकता ही लहान मुलं, ही ही मुलगी म्हणते मुख्यमंत्री काका सिडकोने माझं घर तोडलं, माझं घर तुम्ही देणार आहात की नाही? या ठिकाणी सिडको गरिबांना हटवा, गरिबांना गरिबी हटवा, गरिबांना हटवू नका असा नारा या ठिकाणी आदिवासी बांधवांच्या वतीने दिला गेला आहे. आणि या ठिकाणी इंडियन सोशल मुवमेंट संघटनेच्या वतीने तसेच आदिवासी फणसवाडी घर बचाव आंदोलन याच्या वतीने हा या ठिकाणी साखळी उपोषणाचा इशारा दिलेला आहे. आजपासून आम्ही साखळी उपोषण करणार आहोत. या ठिकाणी सविताताई सोनवणे असतील, अजय नाईक असतील, आमचे किरण केणी असतील, असे अनेक बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. तुम्ही बघू शकता ही लोक उभी आहेत. बघा, तुम्हाला काय म्हणणं आहे? तुम्हाला घर पाहिजे की नको? तुमचं घर सिडकोने तोडलं की नाही? मग तुम्हाला घर पाहिजे, मग तुम्ही या ठिकाणी उपोषण करणार, सिडकोच्या गेटच्या बाहेर तुम्ही झोपणार. हे बघू शकता इकडे बसलेत लोक उपोषणाला. या या साखळी उपोषण सुरू आहे. लाईव्ह लाईव्ह चालू आहे. लाईव्ह रवी रवी लाईव्ह चालू आहे का? लाईव्ह चालू, लाईव्ह करा. हे आदिवासी फणसवाडी बचाव आंदोलन, घर बचाव आंदोलन, या मंजुळा कातकरी आहेत, या साखळी उपोषणाला बसलेले आहेत. म्हणजे एकीकडे भारताचं संविधान म्हणतं की प्रत्येक नागरिकाला त्याचे मूलभूत अधिकार बहाल झाले पाहिजे, पण या आदिवासींची घरं फोडून या ठिकाणी काय आमदार लोकांनी सांगितलं की आम्ही स्वतःला जाळून घेऊ. हे लहान मूल बघा, हे लहान मूल बघा, ह्या मुलाचं करायचं काय? यांना आता आम्ही सिडकोच्या गेटच्या बाहेर त्या ठिकाणी झोपवणार आहे आणि यांचं जर काय बरं वाईट झालं त्याला संपूर्णपणे सिडको प्रशासन जबाबदार असेल असं मी या ठिकाणी स्पष्टपणे सांगतोय. तुम्ही बघू शकता, तुम्ही बघू शकता लोक इथे रोडवरती बसलेले आहेत सिडकोच्या गेटच्या बाहेर. आणि हा संपूर्ण आदिवासी समाज रायगड जिल्ह्यातील आज एकवटलेला आहे. समाज बांधव म्हणून एकत्र येऊन आदिवासींना घरं भेटली पाहिजे यासाठी ही लोक आज रस्त्यावरती उतरवलेली आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता. म्हणून माझं या ठिकाणी सिडको प्रशासनाला सांगणं आहे की आदिवासी बांधवांना या ठिकाणी जर जोपर्यंत घरं देणार नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
पुनर्वसन हे आमचं अधिकृत जागेवरती झालं पाहिजे. ज्या आमदारांनी सांगितलं स्वतःला जाळून घेणार म्हणले, ते आमदार कुठे आहे? त्या आमदारांना माझा प्रश्न आहे. ज्या आमदारांनी सांगितलं महेश बालदी की या ठिकाणी आदिवासी समाजाचा विकास आराखडा आम्ही करू, ते ते महेश बालदी कुठे आहेत असा आम- आम्ही त्यांना प्रश्न या ठिकाणी उपस्थित करतो. माझा त्याचबरोबर मुख्यमंत्री साहेबांना, एकनाथ शिंदे साहेबांना सुद्धा आव्हान आहे की शिंदे साहेब, ही जनता म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळामध्ये रयत रयत रयताचे सुखाचे दिवस होते, पण आज ही रयत शिवाजी शिवाजी महाराजांच्या काळात ही रयत आज रस्त्यावरती उतरवलेली आहे. आदिवासी बांधव या ठिकाणी रस्त्यावरती उतरवलेला आहे. आदिवासींनी शिकायचं नाही का? आदिवासींनी या ठिकाणी त्यांना घरं मिळणार नाही का? त्यांचा मूलभूत अधिकार त्यांना मिळणार नाही का? किती दिवस या समाजाने संघर्ष करावा? कुठेतरी या ठिकाणी सरकारला दया येणार आहे की नाही? सिडको प्रशासनाला दया येणार आहे की नाही? हा प्रश्न आहे. आणि त्याचबरोबर आदिवासी आदिवासी हा देशाचा नागरिक आहे की नाही हे पण या ठिकाणी प्रशासनाने सांगावं, सिडकोने या ठिकाणी सांगावं असं माझं म्हणणं आहे. जा तिकडे लास्ट मला. लास्ट.